नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असल्याची घोषणा जे आहेत विधानसभापूर्वी जे महायुती सर सरकार आहे त्यांनी केलेलं होतं. आता राज्यातील शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी देण्यात येणार या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. तर त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की महायुती सरकार जे आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन जे आहे जाहीरनाम्यामध्ये दिले होते ते आश्वासन सरकार पूर्ण करणार असून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल अशी ग्वाही जे आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेच्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेच्या उत्तरात दिली. आणि सरकार विदर्भ व मराठवाड्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे त्या दृष्टीने काम सुरू केले असून या भागाच्या विकासासाठी पंचवीस हजार कोटी रुपयेचा निधी देण्यात आल्याची त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर बघितलं तर एक महत्त्वाचा अपडेट आहे. लाखो शेतकरी वर्गाने जे आहेत राज्यातील सरकार जे आहे कर्जमाफी करेल या आशेने जे आहे त्यांना मतदान दिलेलं होतं. त्या अंतर्गत महायुतीचं महाविजय झालं आणि आता शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी दिले दिली जाणार या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपल्या हाती लागलेलं आहे. तर हिवाळी अधिवेशनामध्ये जे आहे अंतरिम आठवडा प्रस्ताव सादर करताना देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे एकवीसशे मुख्यमंत्री आहेत त्यांनी ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारच असा जे आहे उत्तर या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. आता जे आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्चला सादर होईल आणि या तीन मार्च दोन हजार पंचवीसला शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर त्याचबरोबर तीन मार्च दोन हजार पंचवीसलाच यामध्ये लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पण जे पंधराशे रुपये त्यांना दिले जाते ते एकवीसशे रुपये सुद्धा त्याच जे आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केले जाऊ शकतात. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी तीन मार्च दोन हजार पंचवीसला होणार आहे हे मात्र नक्की आहे आणि याची घोषणा अधिकृत घोषणा आपल्याला तीन मार्चच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी मिळणारच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.